नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहोत भाषासूत्रम् तीन. मी आहे yogesh patil आणि आपण पाहत आहात Sanskrit Sadhana. तर भाषासूत्रम् तीन च्या दुसऱ्या प्रकरणामध्ये सर्वनामानि आपण शिकणार आहोत. सर्वनामानि तर सर्वनामाची रूपं आपल्याला शिकायची आहेत इथे. तर सर्व हे जे सर्वनाम आहे सर्व, तर हे आपण याची रूपं शिकणार आहोत. सर्व हे सर्वनाम कसं चालतं बघा. साधारणपणे देव शब्दासारखे बरेचसे शब्द त्याचे येतात आणि सर्वनाम तुम्हाला माहिती आहे तिन्ही लिंगामध्ये ह्या ठिकाणी संस्कृतमध्ये चालत असतं. तर आपण पुल्लिंगातली त्याची रूपं कशी चालतात हे बघूयात. पुल्लिंगामध्ये एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. सर्वः सर्वौ सर्वे प्रथमा, सर्वं सर्वौ सर्वान् द्वितीया, सर्वेण सर्वाभ्यां सर्वैः तृतीया, सर्वस्मै सर्वाभ्यां सर्वेभ्यः चतुर्थी, सर्वस्मात् सर्वाभ्यां सर्वेभ्यः पंचमी, सर्वस्य सर्वयोः सर्वेषां षष्ठी, सर्वस्मिन् सर्वयोः सर्वेषु सप्तमी. हे सर्व, हे सर्वौ, हे सर्वे संबोधनम. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या पद्धतीने आपण विभक्ती शिकतो तर त्यावेळेला त्या विभक्तींचे जे प्रत्यय असतात मराठीमधले, त्याचे जे अर्थ असतात प्रत्येक विभक्तीचा, तो जर आपण समजून घेतला आणि त्या पद्धतीनं जर पाठ करताना आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला अनेक गोष्टी सुलभ जातात, सोप्या जातात लक्षात ठेवायला देखील. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो प्रत्येक विभक्तीचा अर्थ काय असतो या निमित्ताने. तर प्रथमा विभक्ती जी असते ती कर्त्याची प्रथमा विभक्ती असते. कुठल्याही वाक्यामध्ये एखादी जेव्हा क्रिया होते, राम धावतो, धावणारा कोण? राम. तर राम हा प्रथमा विभक्तीत असतो म्हणून आपण रामः असं त्याचं रूप वापरतो. तर या ठिकाणी प्रथमा ही कर्त्याची असते हे आपण शिकलो. कर्म जे असतं, कर्माची द्वितीया विभक्ती असते, द्वितीया. आणि करण, करण जे असतं त्याची असते तृतीया विभक्ती, तृतीया विभक्ती. मित्रांनो तुम्हाला हे थोडंसं ऍडव्हान्स वाटत असेल पण हे तुम्ही शिकला तर तुम्हाला लक्षात यायला सोपं जाईल. करण म्हणजे काय? करण, करण म्हणजे करणे ह्या अर्थाने आपण असं लक्षात ठेवू शकतो. करण म्हणजे करण म्हणजे साधन. एखादी क्रिया करण्याकरता लागणारं साधन जे असतं ते असतं करण. मग हे साधन एखादा अवयव असतो आपल्या शरीराचा, कधी कधी एखादी वस्तू असू शकते. जसं आपण एखादं वाक्य जर लिहिलं रामः खादती. तर ह्या ठिकाणी ह्याचा अर्थ होतो राम खातो, बरोबर आहे. पण जर आपल्याला यात म्हणायचं असेल की राम हा चमच्याने खातो, तर चमच्याला आपण संस्कृतमध्ये चमसह असं म्हणतो. तर हा जो चमचा आहे हे काय झालं, रामच्या खाण्याचं साधन झालं, हो की नाही, चमच्याने. म्हणून स ला ते स ला नाते असं जे आपण मराठी म्हणते हे प्रत्यय लावतो, रामास, रामाला, रामाने, है ना. तर आपल्याला इथे चमचाने असा शब्द वापरायचा आहे, तर चमसह ह्या शब्दाची आपल्याला तृतीया घ्यावी लागेल कारण ते करण आहे. तर रामः चमसेन खादती असं त्या ठिकाणी रूप येईल. मग आपण शिकलो की तृतीया ही साधनासाठी असते, रामः चमसेन खादती, बरोबर. ह्या पद्धतीने चतुर्थी जी असते, चतुर्थी ही संप्रदानकारक असते. संप्रदान, संप्रदान, प्रदान ह्या शब्दातच देणं आलं. प्रदान करतो ना आपण कुणाला काही, तर ज्याला काही दिल्या जातं, प्रदान केल्या जातं, त्याची म्हणजे त्यातला उद्देशून असणाऱ्या शब्दाची चतुर्थी. म्हणजे राजा ब्राह्मणाय ददाती, राजा ब्राह्मणांना देतो. काय देतो ते बघूया आपण. राजा ब्राह्मणाय ददाती, तर कोणाला दिला जात आहे? ब्राह्मणाला दिलं जात आहे, ब्राह्मणाला. तर ह्या ठिकाणी आपण त्याची जरी मराठीत ला असा येत असेल तरी आपण काय देण्याची प्रक्रिया असल्यामुळे याला इंग्लिशमध्ये डेटिव्ह केस असं पण म्हणतात. तुम्ही इंग्लिश व्याकरण शिकत असाल तर. तर ब्राह्मण या शब्दाची आपल्याला चतुर्थी करावं लागेल, ब्राह्मणाय. काही धातू असतात जसं नमः धातू, त्याला देखील नेहमी चतुर्थीची अपेक्षा असते. तुम्ही काही श्लोक म्हणले, काही तुमचे मंत्र आठवले संस्कृतमधले, रोज नियमित श्लोक म्हणले तरी तुम्हाला हे सगळं लक्षात येईल. बघा, आपण एक पंचाक्षरी नेहमी सगळ्यांना माहित असलेला मंत्र नमः शिवाय, याच्यावरून तुम्ही कायमसाठी तुमच्या डोक्यात फिक्स आता की नमः हे ज्या ठिकाणी येईल त्याला चतुर्थीची अपेक्षा असते. म्हणजे शिवः ह्या शब्दाची शिवाय अशी काय झाली चतुर्थी, नमः शिवाय. मग नमः जिथं येईल त्याच्या पुढचा एखादा मंत्र आठवायचा आणि तो शब्द चतुर्थी आहे हे लक्षात घ्यायचं. नमः शिवाय, नमः पार्वती पतये हर हर महादेव, नमः पार्वती पतये. आता इथं पतये पार्वती पती असा जो शब्द आहे त्याची पतये अशी चतुर्थी झाली, कारण हा इकारांत शब्द आहे. मग ह्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे पंचमी, पंचमी अपादानकारक असते. अपादान, अपादान म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट तिची जागा सोडून दुसऱ्या जागी जाते, म्हणजे वृक्षावरून फळं पडतात, म्हणजे कुठून पडतात? वृक्षावरून पडतात, म्हणून वृक्ष ह्या शब्दाची त्या ठिकाणी पंचमी होईल आणि ती सहसा वृक्षात अशी होते, वृक्षात फलम पतती. तर पंचमी ही अपादानकारक. षष्ठी, षष्ठीला आपण संबंध असं म्हणतो, संबंध दर्शवणारा शब्द. संबंध म्हणजे दोन व्यक्ती, दोन वस्तूंमधला संबंध. म्हणजे जसं एखादं वाक्य आपण जर घेतलं की राम हा दशरथाचा मुलगा आहे, रामः दशरथस्य पुत्रः, रामः दशरथस्य. सहसा अकारांत शब्दांना स स्य, अकारांत पुल्लिंगी शब्दांना स्य हा प्रत्यय लागून आपण षष्ठी करत असतो. म्हणजे दशरथस्य, दशरथाचा, म्हणजे चा ची चे असं ज्या ज्या ठिकाणी येईल तिथे काय येईल, षष्ठी. रामः दशरथस्य पुत्र. तसंच मग आपल्या ह्या सर्व ह्या सर्वनामामध्ये सर्वस्य असं आलंय बघा. सर्वः प्रथमा आलेली आहे कर्ता म्हणून, सर्वम सहसा कर्म कारक असते द्वितीया आणि तिथे आपण अनुस्वार देतो रामम, बरोबर आहे. त्यानंतर सर्वेण आपण म्हणलं ना चमसेन, तसं सर्वेण. आणि ज्या ज्या ठिकाणी र असं येतं त्या ठिकाणी न ऐवजी ण, बाणाचं ण येत असतं, म्हणून सर्वेण. त्यानंतर सर्वस्मै है ना, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः म्हणतो ना आपण, तस्मै म्हणजे त्या गुरूंना नमस्कार असो, म्हणून चतुर्थी आली. तस्मै नमः, तस्मै नमः चतुर्थी, नमः जिथे येईल तिथं चतुर्थी, म्हणून सर्वस्मै. त्यानंतर सर्वस्मात हा त प्रत्यय लागला, सर्वस्मात पंचमी, सर्वस्य से लावून आपण षष्टी तयार केली. सर्वस्मिन म्हणजे सप्तमी, सप्तमी अधिकरण कारक असते. अधिकरण, अधिकरण म्हणजे एखाद्या गोष्टीचा आधार, म्हणजे क्रिया कुठे घडते, क्रिया कुठे घडते त्याला आपण सप्तमी विभक्ती लावत असतो. तर अशा पद्धतीने जर हे आपण कारक थोडेसे लक्षात ठेवले, आपलं थोडं वाचन वाढवलं, वाचत असताना एखाद्या शब्दाचा अर्थ लागत नसेल तर आपल्या शब्द धातू रूपावलीमध्ये आपण त्याचे कुठल्या विभक्तीत आहे आणि त्याप्रमाणे त्याचा कुठला अर्थ कसा होतो हे आपण जाणू शकतो. म्हणून मित्रांनो हे अतिशय सोपं आहे. थोडंसं पाठांतर, थोडंसं लॉजिक आणि थोडासा सगळ्या शब्दांमधला जर पॅटर्न तुम्ही शोधलात आणि जर तुम्ही ध्यास घेतला की मला संस्कृत शिकायचंच आहे तर हे नक्कीच सोपं आहे. तर सर्व स्त्रीलिंग सर्वनाम असं आपण बघूया आता. सर्वा सर्वे सर्वाः प्रथमा, सर्वां सर्वे सर्वाः द्वितीया, सर्वया सर्वाभ्यां सर्वाभिः तृतीया, सर्वस्यै सर्वाभ्यां सर्वाभ्यः चतुर्थी, सर्वस्याः सर्वाभ्यां सर्वाभ्यः पंचमी, सर्वस्याः सर्वयोः सर्वासां षष्ठी, सर्वस्यां सर्वयोः सर्वासु सप्तमी. हे सर्वे, हे सर्वे, हे सर्वाः. त्यानंतर सर्व हे नपुंसक लिंगामध्ये कशा पद्धतीने चालतं ते आपण बघूया. सर्वम सर्वे सर्वाणि प्रथमा, म्हणजे हे वन हा जो अकारांत नपुंसकलिंगी शब्द आहे, वनम वने वनानी, तसं सर्वम सर्वे सर्वाणि प्रथमा.
आणि ह्या ठिकाणी र असल्यामुळे सर्वाणी असं बाणाचा न येतो. सर्वम सर्वे सर्वाणी द्वितीया, सर्वेण सर्वाभ्याम सर्वैः तृतीया, सर्वस्मै सर्वाभ्याम सर्वेभ्यः चतुर्थी, सर्वस्मात् सर्वाभ्याम सर्वेभ्यः पंचमी. अशा पद्धतीने हे शब्द आहेत. आणि ह्याच पद्धतीने अन्यत पर च इति सर्वनामद्वयं सर्व शब्दः इव भवति. अन्यत आणि पर हे जे सर्वनाम आहेत दोन, अन्यत आणि पर, हे सगळे सर्व शब्दाप्रमाणे, सर्व शब्द इव, इव म्हणजे प्रमाणे चालतात. अन्यत सर्वनाम पदस्य नपुंसक लिंगे तु प्रथमायां द्वितीयायां संबोधने च अन्यत अन्यत अन्ये अन्यानि एवं रूपाणि भवन्ति. आणि अन्यत सर्वनाम पद जे आहे त्याच्या नपुंसक लिंगामध्ये प्रथमा आणि द्वितीय आणि संबोधनामध्ये अन्यत आणि अन्यत असे दोन पद्धतीने आपण ते वापरू शकतो.